नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, नुकतीच आपण TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा नुकतीच आपली संपन्न झाली, बरोबर. अनेक विद्यार्थी या परीक्षेला बसले होते, संपूर्ण महाराष्ट्रभर त्या परीक्षेचं आयोजन केलं होतं. अनेक जणांनी ती परीक्षा दिली होती. त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर आपण अनेक बघितले, अनेक प्रकारचे व्हिडिओ आले की ज्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले गेले होते, पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, त्या पेपरमध्ये जे काही प्रश्न आले होते त्याचं अनालिसिस केलं आपण आणि त्याद्वारे आपण प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेले होते, त्याचे संभाव्य उत्तर काय असू शकतात, या गोष्टी तुम्हाला बऱ्याच वेळा त्या व्हिडिओमधून सांगण्यात आल्या. आता बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यावेळेस त्या संभाव्य प्रश्न आपण ज्यावेळेस त्याची उकल काढली त्यावेळेस असं लक्षात आलं की असे काही प्रश्न होते की जे प्रश्न जिथं आपल्याला संभ्रमावस्था निर्माण झाली होती की बाबा याचं उत्तर हे असू शकतं किंवा काहीतरी त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी होत्या की जे आपल्याला योग्य उत्तर देता येत नव्हते. बरेच विद्यार्थ्यांचं ज्यावेळेस ते संभाव्य उत्तर काढल्यानंतर मार्क असे होते, बघा आपण तेच आज पाहणार आहोत की ज्यामध्ये आपण TET चे मार्क्स वाढणार का परिषदेने प्रश्न समजा चुकले असेल तर परीक्षा परिषद काय पद्धतीने उपाययोजना करते या गोष्टी आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याला त्या प्रश्नपत्रिकेमधून बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी पेपर 1 आणि पेपर 2 दिले होते आणि काहींनी दोन्हीही पेपर दिले होते, बरोबर. आता या पेपरमध्ये समजा पेपर 1 ज्या विद्यार्थ्यांनी दिला होता की ज्या पेपरमध्ये आपल्याला गणित असेल, त्याच्यानंतर इंग्रजी असेल, मराठी असेल, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र असेल किंवा समाजशास्त्रावरती आलेले काही, परिसर अभ्यासावरती आलेले काही प्रश्न असतील. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क की समजा जे आरक्षित आहेत उमेदवार त्या मुलांचे समजा आपल्याला माहिती आहे क्रायटेरिया आहे 83 मार्काचा त्यांच्यासाठी, बरोबर, आणि ओपन कॅन्डिडेटसाठी 90 मार्काचा, ह्या दोन्हीसाठी सुद्धा, बरोबर. आता बरेच विद्यार्थी असे होते की ज्यांचे मार्क ज्यावेळेस संभाव्य उत्तर श्रेणी आली त्यावेळेस 80 ते 81 दरम्यान येत होते, कुणाचे, आरक्षितचे. आणि जे ओपन कॅन्डिडेट, जे अनारक्षित विद्यार्थी होते त्यांचे आपण बघतो की ज्याला 90चा क्रायटेरिया आहे की त्यांचे बघतो आपण 88 पेक्षा किंवा 88 मार्क इथपर्यंत बऱ्याच जणांचे मार्क येताना पाहत होतो. आणि क्रायटेरिया आपल्याला माहिती आहे 83 आणि 90. आता त्या विद्यार्थी, कारण आपल्याला बघतो की ह्या विद्यार्थ्यांच्या सगळ्यात जास्त टेन्शनचं काम असतं का, तर त्यांना एक्झॅक्ट लक्षात येत नाही की बाबा नेमकं आपण पात्र आहे, पात्र होऊ किंवा न होऊ. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस संभाव्य उत्तरपत्रिका पाहिली, त्याची आपण इथं टॅली केली, त्यावेळेस लक्षात आली काही जे विषय होते, काही बालमानसशास्त्रामधील असतील, काही आपल्याला जीएस मधले प्रश्न असतील की जिथं आपल्याला मार्क काय होत होते की जिथं आपल्याला उत्तर किंवा पर्याय चुकीचे वाटत होते. मग परीक्षा परिषद काय करते, समजा आपल्याला माहिती आहे 150 मार्काचा पेपर आहे आपल्याकडे, बरोबर, 150 मार्काचा पेपर आहे आणि समजा त्या प्रश्नपत्रिकेमध्ये एखादा असा प्रश्न आहे की जो आपल्याला ते उत्तर तालिका आल्यानंतर लक्षात येईल की जो ज्याचं उत्तर काय होतं म्हणजे तिथं पर्यायामध्ये चुकीचं दिलं होतं आणि आन्सर असताना चुकीचं होतं. असे प्रश्न आता मागे ज्यावेळेस 2017 असेल, 2019 असेल, ज्या ज्या वेळेस परीक्षा झाली होती अशा वेळेस परीक्षा परिषदेने काय केलं की असे प्रश्न ज्यावेळेस रद्द केले गेले, आपल्याला माहिती आहे 150 पैकी आपल्याला क्रायटेरिया ठेवला. मग समजा एखादा एक प्रश्न चुकला, दोन प्रश्न चुकला, तर समजा एक प्रश्न चुकला किंवा दोन प्रश्न, समजा 148, आता इथं 148 आपण समजूयात की दोन प्रश्न रद्द झाले, तर तो जो येणारा क्रायटेरिया ठेवलेला आहे 83 असेल तर तो 2 मार्काने कमी होऊन 81 पर्यंत जाईल आणि 90 ज्याच्यासाठी आहे त्यांच्यासाठी 88 जाईल. म्हणजे विद्यार्थ्यांना सांगायचं काय, ज्या विद्यार्थ्यांनी पेपर देताना ज्यांना लक्षात आलंय की आपण तिथं दरम्यान आहे, बरोबर, 80 पर्यंत जातोय किंवा 81 पर्यंत जातोय आणि आपण बघितले प्रश्न बऱ्याच जण, आपण असं नाही म्हणत आहे की काही जणांचं असं मत आहे, बऱ्याच जणांचं असं मत आहे की काही प्रश्न असे आहेत की जे प्रश्न चुकीच्या पद्धतीने विचारले गेलेले आहेत आणि शक्यता अशी आहे की ते प्रश्न रद्द होऊ शकतात. मग आपल्याला असं बऱ्याच परीक्षेमध्ये सर आपण इतर ज्या काही सरळ सेवा एक्झाम बघतो की त्याच्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या प्रश्न आपल्याला वाढीव मार्क दिले जातात, बरोबर, वाढीव गुण, एक्स्ट्राचे गुण दिले जातात. पण परीक्षा परिषद तशी नाही करत. आतापर्यंत जे काही त्यांनी TET exam घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये तो प्रश्नच मुळात रद्द करून तो जो पासिंग क्रायटेरिया आहे तो फक्त काय केला जातो, कमी केला जातो. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना तसे काही दरम्यानता आहे अशा ठिकाणी तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला संधी मिळू शकते. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की पुढे जाऊन आपल्याला की जी महत्वपूर्ण अशी एक्झाम आहे की ज्याच्यासाठी आपण एवढा अट्टहास करतोय TAIT tet, की या एक्झाम साठी क्वालिफिकेशन व्हायचंय, आपल्याला पात्र व्हायचंय आणि त्या परीक्षेला सामोरं जायचंय. का तर आपण बघतो ही TET exam दरवर्षी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आयोजन केलं गेलेलं आहे, बरोबर. आणि त्या महाराष्ट्र आपण बघतोय आतापर्यंत एवढे विद्यार्थी बसतायत आणि 2 ते 3%, 2 ते 3% विद्यार्थ्यांचं दरवर्षी पासिंग आउट होत आहेत त्या परीक्षेमध्ये, आहे की नाही? आणि पासिंग आउट झाल्यानंतर 2017ला झाले की त्यानंतर 2022 ला झाली, बरोबर? जवळजवळ 5 वर्षाचा मध्यंतरी कालावधी जातोय. म्हणजे आपल्याला ज्या परीक्षेला सामोरं जायचंय टेटला, एकतर ती होते खूप वर्षाने, बरोबर? आणि त्या परीक्षेला आपण जर पात्रता व्हायच्यासाठी TET लागते आणि ह्या जर TET मध्ये अशा जर गोष्टी होत असतील तर माणसाची द्विधा मनस्थिती होते. तर मग सांगायचं तात्पर्य काय की ह्या ज्या TET झाली आतापर्यंत बघतोय आपल्याला जे शिल्लक राहिलेले आहेत, कारण 2017ची जी झालेली असेल टेट आणि 22चे याच्यामध्ये बरेच विद्यार्थी सिलेक्टेड झालेले आहेत. आपण आता पॉझिटिव्हिटी काय आहे की ते सिलेक्टेड झालेले आहेत. आता आपल्याला म्हणजे या झालेल्या 10 तारखेच्या एक्झाम मध्ये जे काही पास होतील आणि इथून मागे जे काही शिल्लक राहिलेले असतील, बऱ्याच ठिकाणी ते विद्यार्थी इतरही क्षेत्रामध्ये गेले असतील, त्याच्यामध्ये जो आपण म्हणतो 1 ते 1.5 लाख पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी आता सध्या आपल्या स्पर्धेमध्ये आहेत, बरोबर? त्याच्यामुळं आपल्याला ही जी पुढे येऊ घातलेली टेट आहे 2025 ची, ही आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला याच्यामधून सिलेक्शन व्हायचं आहे. पण काय विद्यार्थी म्हणताय सर किती क्वेश्चन रद्द होतील? बरेचसे. आता मी बाल मानसशास्त्र अध्यापनशास्त्र मी जे एक्सप्लेनेशन केलं त्याच्यामध्ये एक प्रश्न असा होता की त्याचा पर्याय चुकीचा दिला होता, विचारण्याची पद्धत चुकली होती, त्यामुळं शक्यता आहे की तो रद्द होऊ शकतो. त्यानंतर बरेच प्रश्न, आता मी बऱ्याच प्रश्न ज्यांनी ज्यांनी एक्सप्लेनेशन केलं, मग मराठी असेल इंग्रजी असेल याच्यामध्येही संभ्रम असतात, त्याच्यामुळं दरवर्षी अशी प्रक्रिया होतेच. असं नाही की हे पहिल्याच वर्षी घडलंय, मागेही बऱ्याच वेळा असं घडलेलं आहे की प्रश्न ज्यावेळेस चुकला असेल तर ती परीक्षा परिषद तो प्रश्न रद्द करते आणि जो क्रायटेरिया आहे तो थोडा कमी करते. त्यामुळे जे 80 ते 90च्या दरम्यान आहेत विद्यार्थी त्यांनी थोडा सुटकेचा निश्वास सोडा की थोडा पॉझिटिव्हिटी ठेवा मनामध्ये की आपण पुढे जाऊन पात्र होऊ शकतो. आणखीन काय म्हणतायत, सायन्स मॅथ्स पेपर 2, हा त्याच्यामध्ये सुद्धा मी एक्सप्लेन केलं होतं, मी माझे एक्सप्लेन व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये काही प्रश्न आहेत असे की ज्याच्यामध्ये वाढू शकतो. विद्यार्थी आहेत हा 79 आहेत, आणखी नाही 79 आहेत म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी तिथपर्यंत पोहोचले आहेत. एक मी माझे म्हणजे मी तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी देतो की येऊ शकता तुम्ही, जर आरक्षित असता तुम्हाला 83चा क्रायटेरिया लागतोय, चुकल्यानंतर 2 ते 3 मार्क होऊ शकतात कमी, तुम्ही पासिंग आउट पर्यंत आहात. त्याच्यानंतर पेपर 1 मध्ये कोणत्या प्रश्न चुकीचा, आता एक्झॅक्ट तुम्हाला मी त्यावेळेस विश्लेषण करताना मी तिथं गोल केलेला आहे. पेपर 2 मध्ये सुद्धा जो काही विज्ञान विषयामधले प्रश्न होते तिथं सुद्धा मी तुम्हाला त्यावेळेस एक्सप्लेन केला होता. तो आता एक्झॅक्ट मी पेपर प्रश्न नंबर आठवत नाही, फक्त एक सांगतो की तिथं तो प्रश्न शक्यता आहे की जो विचारला पर्याय त्याचा चुकीचा होता, कारण जे उत्तर होतं तो पर्यायामध्ये नव्हतं. म्हणजे शक्यता आहे, परीक्षा परिषद याच्यावरती विचार करते. आणि आपल्याला माहिती आहे आन्सर की आल्यानंतर, पहिली आन्सर की आल्यानंतर आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायला चान्स असतो की जर विद्यार्थ्यांना असं वाटलं की बाबा तुम्हाला आत्ताच का सावध करतोय की जर आन्सर की आली तर आपल्याला त्याच्यामध्ये जर त्या गोष्टी नसतील तर आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायला संधी मिळते आणि आपण त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकतो. बरोबर. आणखीन काय म्हणतायत, 86 मार्क आहेत SGBC. ठीक आहे, तुम्ही सुद्धा जवळ आहात, तुम्ही 86 म्हणजे परफेक्ट. आपण जी उत्तर तालिका पाहिली होती तुम्ही, ही होती संभाव्य, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती डिपेंड राहू नका, कारण ही संभाव्य होती. ऑथेंटिक पद्धतीने जी आन्सर की येते ते 8 ते 10 दिवसाच्या कालावधीनंतर पेपर झाल्यानंतर येते, त्यामुळे त्याच्यावरती डिपेंड राहा. आपण असे मार्क की जे 90 प्लस जात आहेत, किती जरी आपण व्हिडिओज पाहिले, आन्सर की ज्यांचे ज्यांचे संभाव्यता पाहिले तर जर 90 प्लस जात आहेत ते तर ऑलरेडी ते पात्रतेच्या ह्याच्यामध्ये आहेत, कारण किती जरी चेंजेस झाला तर एवढाही चेंजेस होऊ शकत नाही की ते इथपर्यंत खाली येतील. त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य काय, हा 8-10 दिवसामध्ये म्हणजे आतापर्यंत TET झाल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर अपेक्षित असतं की आन्सर की येणं, आणि आन्सर की जरी आली तरी तुम्ही त्याच्यावरती आक्षेप घेऊन परत सेकंड आन्सर की साठी सुद्धा प्रयत्न करू शकता. ठीक आहे. आणखीन सांगायचं काय, तुम्हाला असणाऱ्या जे tet exam ची, आपल्याला माहिती आहे की tet आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण आपण जे आतापर्यंत जी पात्रता धारण करतोय ही आपल्यासाठी सिलेक्शन साठीचे पर्याय नसून आपल्याला पुढे होऊ घातलेल्या tet exam साठी एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपल्याला माहिती आहे की या गोष्टीला जर आपल्या आत्ता जर आपल्याला त्याचा अंदाज आला की आपण पात्रता होतोय किंवा होत नाही, जे जे या दरम्यान आहेत, मी सुरुवातीलाच सांगितलं की 80 ते 90च्या जे दरम्यान असणारे विद्यार्थी आहेत त्यांनी आतापासूनच तयारीला लागा. एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये धरून ठेवा की आपण पात्र होऊ शकतो, होणार आहे. आपण आता पुढे तयारीला लागणं गरजेचं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो आतापासूनच जर तयारीला लागलं नाही तर तुमच्यासाठी 2022चा अनुभव सांगतो, खूप कमी कालावधी मिळाला होता. त्याच्यानंतर IBPS pattern जी झालेली tet होती ती सगळ्यांसाठीच नवीन होती, तो फॉर्मॅट नवीन कुणासाठी नव्हती, जे विद्यार्थी प्रत्यक्षात बँकिंग क्षेत्रामध्ये सराव करत होते, रेल्वेचे एक्झाम देत होते किंवा IBPS च्या धर्तीवरती ह्याच्या अगोदर त्यांनी एखादा एक्झाम दिला होता, त्यांना तो फॉर्मॅट माहीत होता, त्यांच्यासाठी ती खूप सोपी गेली होती. सोपी म्हणण्यापेक्षा तो त्यांना अनुभव तिथं कामाला आला. तुम्हाला सांगायचं काय की तुम्ही आता त्याच्यामध्ये गुरफटून राहू नका. पुढे जी आपल्याला पुढे मोठी एक्झाम द्यायची tet, ती आतापासूनच तयारीला लागा, जेणेकरून जेवढा काही कालावधी तुम्हाला मिळेल तो तुम्हाला अभ्यासासाठी आणि त्या पद्धतीने जो फॉर्मॅट आहे तो समजून घेऊन तशा पद्धतीने तयारीला लागण्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळं वारंवार मी हीच सूचना सांगतो, 96 मार्क्स आहेत, कमी तर नाही होणार. अगदीच तुम्ही ह्याच्यामध्ये किती जरी कमी जास्त झाले तरी आपल्याला माहिती आहे 96 पेक्षा 1-2 मार्क इकडे तिकडे होऊ शकतात, तरी सुद्धा तुमची, आणि इथं तुमचे रँकिंग नाहीये, तुम्हाला त्याच्यात तो क्रॉस केला म्हणजे तुम्ही पात्र झाला. तुम्हाला किती मार्क आहेत, किती तुम्हाला 150 पैकी आहेत, फक्त तुम्हाला पात्रता मिळते हेच लय खूप मोठं आहे. 75 मार्क आले सर, 75 मार्क म्हणजे आता इथपर्यंत खूप 75 आणि 83 किंवा 75 90 हा खूपच डिफरन्स आहे. डिफरन्स जास्त असेल तर इतका चेंजेस होऊ शकत नाही. तरी सुद्धा आपण पॉझिटिव्ह राहू, कारण आपण आतापर्यंत संभाव्य पाहिलं होतं. मेन जे आन्सर की आली अजूनपर्यंत आली नाही. आशा करूयात की ते आन्सर की लवकरात लवकर येईल आणि आपल्याला पुढे जे काही परीक्षेला सामोरं जायचं त्यासाठी जास्तीत जास्त वेळ मिळेल. तर 80 येत होईल का? मी तुम्हाला सांगितलं ना, 80 ते 80च्या पुढे आणि 90च्या आसपास जे मार्क आहेत ते विद्यार्थ्यांना थोडीशी फार संभाव्यता आहे की ते विद्यार्थी पात्र होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहा कशासाठी म्हणतोय, कारण आपल्याला ह्या tet exam म्हणजे तयारी करायची आणि तो फॉर्मॅट मागच्याही व्हिडिओमधून मी तुम्हाला वारंवार सांगितलाय, तो फॉर्मॅट कसा आहे, कसं सामोरं जायचे, मागे काय चुका झाल्या त्या चुका टाळायच्या, त्याच्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा सराव करायचा आणि त्यासाठीच आपण या बॅचचं आयोजन केलेलं आहे. बघा याच्यामध्ये मी तुम्हाला TET साठी आतापर्यंत किती क्वालिफाईड झालेले आहेत ते सांगितलं होतं की जे तुम्हाला अत्यंत माफक दरामध्ये विद्यार्थी मित्रांनो या बॅचचं तुम्हाला आयोजन केलेलं आहे, जी आहे अभियोग्यता चाचणी जी होऊ घातलेली tet 3, त्यासाठी आपण या बॅचचं लॉन्च करत आहोत. पहा लवकरात लवकर सुरू करतोय, कारण आपल्याला जास्तीत जास्त कालावधी मिळावा कशा कोणत्या तयारीसाठी, तर tet साठी. आपल्याला माहिती आहे IBPS pattern नुसार ही एक्झाम आहे आणि तशा पद्धतीने एक्सपर्ट असणारी टीम तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, कारण इतर सरळ सेवा एक्झाम आणि IBPS च्या धर्तीवरती विचारले जाणारे प्रश्न याच्यामध्ये तफावत असते, बरोबर. त्याच्यासाठी आपल्याला ही जी महत्वपूर्ण टीम आहे की जी तुम्हाला प्रिपेअर करेल कशासाठी, tet साठी, कारण जेवढा काही कालावधी मिळेल संपूर्ण कालावधी तुम्हाला टेटच्या तयारीसाठी उपयोगाला येईल. आणि जी फी जी आहे ती अत्यंत माफक दरामध्ये आहे की जी तुम्हाला आत्तापासून म्हणजे 25 तारखेपासून जानेवारी फेब्रुवारी कोणत्याही महिन्यामध्ये जाईल. मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं की शक्यता जवळात लवकरात लवकर घेण्याची आहे, त्याच्यामुळे जेवढा काही कालावधी आहे त्या कालावधीमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल.
रेकॉर्डेड असते, लाईव्ह व्हिडिओ आणि तुमच्या शंकांचं IBPS expert faculty तुम्हाला तर मिळणारच आहे. लाईव्ह लेक्चर की जे तुम्हाला रोजच्या रोज वेगवेगळे सेशनद्वारे तुम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं जाईल. अनलिमिटेड व्ह्यूज असतील, नोट्स असतील, कारण आपल्याला माहिती आहे इथून मागे त्या IBPS धर्तीवरती ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यानंतर इम्पॉर्टंट नोट्स असतील, त्या ज्या तुम्हाला रिझनिंग, त्यानंतर ॲप्टिट्यूड आणि इतर इम्पॉर्टंट सब्जेक्ट जे काही आहेत, बालमान पेडॉलॉजी असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, त्याच्यानंतर GS चे काही असतील किंवा आतापर्यंत कशा पद्धत आपण IBPS pattern जो काही मागे पाहिलेला आहे, IBPS pattern हा जो आतापर्यंत जो ऑनलाईन एक्झाम घेण्याची पद्धती होती, आपण तलाठी एक्झामला सामोरं गेलोय, IBPS चे बरेच आपण त्या तलाठी एक्झामचे दररोज होणारे पेपरचं ज्यावेळेस अनालिसिस केलं त्यावेळेस लक्षात येतात की पेपर प्रश्न रिपीटेडली होत आहेत. ऑनलाईन असल्यामुळे आपल्याला ते प्रश्न लक्षात राहत नाहीत, पण ह्याचा अर्थ काय आहे की त्यांचे एक फॉर्मॅट आहे आणि तो फॉर्मॅट ही एक्सपर्ट फॅकल्टी तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगेल आणि जी तुम्हाला त्या एक्झामसाठी प्रिपेअर करण्यासाठी मदत होईल. कारण आपल्याला माहिती आहे जी TET आपण दिली ती TET फक्त पात्रतासाठी होती, तर ही तुमचं सिलेक्शन करण्यासाठी की जी आपलं स्वप्न आहे शिक्षक बनण्याचं, ते शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही फॅकल्टी तुम्हाला उपयोगाला येईल. कारण जेवढं चांगलं रँकिंग, जेवढा चांगला स्कोर, तेवढं तुम्ही सेफली म्हणतो ना आपण, आतापर्यंत आपण बघतोय की जे मार्का बाबतीत की जे चांगल्या स्कोरला होते ते आतापर्यंत सिलेक्टेड झालेले आहेत, सिलेक्ट झालेले आहेत. का? कारण ते अशा मार्कावरती होते की तिथं त्यांना किती जरी मेरिट हाय गेलं, किती जरी विद्यार्थी संख्या जास्त असली तरी ते सेफ मार्कमध्ये होते. त्यामुळे अशी मार्क आपल्याला पाडणं गरजेचं आहे. गायडन्स सेशन बघा, जे काही शंका असतील, तुमच्या अडीअडचणी असतील, त्या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या ह्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. ज्या काही तुम्हाला अडीअडचणी असतील त्या सॉल्व्ह केला आणि आत्ताच बॅच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढे जो काही कालावधी मिळणार आहे आपल्याला तो तुमच्या प्रिपरेशनसाठी आणि राईट वे राईट जो आपण गायडन्स टीचर यांच्या अंडर तुम्हाला सर्व गोष्टी दिल्या जातील. पुण्यामधील इन्फिनिटी अकॅडमी ही जी आहे आतापर्यंत दर्जेदार टीचिंग आणि जास्तीत जास्त सिलेक्टेड विद्यार्थी घडवण्यासाठी नामांकित आहे, जी तुम्हाला दर्जेदार फॅकल्टी देत आहे. पहा आता त्याचा तुम्ही लाभ घ्या, जास्तीत जास्त विद्यार्थी लाभ घेतील अशी आशा करतोय. ज्या काही TET चे अपडेट असतील किंवा पुढे ज्या काही tet संदर्भात आपल्याला प्रिपरेशन करायचं असेल, रोजचे रोज तुम्हाला अपडेट देईल. त्यासाठी आमच्या चॅनलला नवीन असताल तर लगेच सबस्क्राईब करा. आमचा जो चॅनल आहे, जो YouTube आहे, जो तुम्हाला रोजचे रोज या सेशनची माहिती देईल, अपडेट देईल, तो सबस्क्राईब करा. आणि आमचा टेलिग्राम चॅनल आहे तो जो तुम्हाला याही संदर्भात वारंवार माहिती देईल, तो सुद्धा अपडेट जरूर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. ठीक आहे, धन्यवाद.